लग्न होऊन सासरी आले. दुपारी सासूबाई आणि मी गप्पा मारीत बसलो होतो. सासूबाई म्हणाल्या, अगं अर्चना, आज मला तुझा हेवा वाटतो. तुझं माहेरी होणारं कौतुक बघून मला माझ्याबद्दल फार वाईट वाटते. हे तुझ्याबद्दलचा हेवा नाही गं, पण मला माझे माहेर आठवले. अगं, आम्ही तुझ्या आईवडिलांना काहीही मागितले नाही, तरीही त्यांनी हौशीने किती दागिने घातले तुझ्या अंगावर. किती कौतुक करतात तुझं आणि राहुलचं. माझ्या लहानपणीच माझी आई वारली. तेव्हा वडिलांनी दुसरे लग्न केले. सावत्र आई मिळाली आणि आईचे प्रेम म्हणजे काय असते कधी कळलेच नाही. घरचे सगळे कामे करायचे, आईचे थोडेसे प्रेम मिळावेत म्हणून. किती सेवा करायचे आईची, पण तरीही ती सतत माझा रागराग करायची. मला आमच्या यांचे स्थळ सांगून आले. मला यांनी कुठेतरी बघितले होते. त्यांनी मला मागणी घातली तेव्हा हुंडा वगैरे काही नको असे म्हटल्यावर आई लगेच तयार झालेली. तिला एक प्रकारे मला घरातून काढायचे होते. काही नको म्हटल्यावर एक मणीसुद्धा आईने गळ्यात घातला नाही. यांनी काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आणले होते. तुझ्या सासऱ्यांना खाजगी नोकरी होती आणि पगारही खूप कमी होता. त्यांना खूप हौस होती गं, पण संसाराचा गाडा चालवता चालवता ते मेटाकुटीस यायचे. लग्नानंतर आमचा पहिला दिवाळी सण होता. माझे बाबा मला घ्यायला आले होते. तेव्हा आम्ही गेलो, पण आईच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले. ती आपलीच गरिबी आम्हाला सांगत होती. पण येताना भेट म्हणून माझ्या लग्नात तिला मिळालेली साडी, जी वापरण्यायोग्यही नव्हती, अशी तिने मला दिली आणि म्हणाली, हे बघ, दिवाळीला तर यायलाच हवं असं काही नाही, इथे आमचेच भागत नाही असे म्हणाली. त्या दिवसापासून मी कधीच दिवाळीला माहेरी गेली नाही. बाबांना फार वाईट वाटायचं, पण आईसमोर त्यांचे काही चालायचे नाही. ते मला आईपासून लपून भेटायला यायचे. मला सावत्र बहीण भाऊ आहेत, पण आईने कधीच माया लागू दिली नाही. आता राहुलला नोकरी वगैरे लागल्यापासून भेटायला येतात, पण आता त्यात काही जिव्हाळा नाही गं. माझं लग्न झाल्यावर मी शिवण क्ला काम शिकले. ब्लाऊज पिकोफाल करून संसाराला हातभार लावू लागले. त्यातल्या त्यात राहुलचे आगमन झाले. बाळाचा खर्च वाढला. राहुलचा पायगुण म्हणा की यांची मेहनत, त्यावेळेस त्यांचं प्रमोशन झालं. आता पगार बऱ्यापैकी वाढला होता. त्यांनी मला भिशी सुरू करायला सांगितली आणि त्या भिशीतून मी छोटेसे मंगळसूत्र केले. त्यावेळेस आम्हा दोघांना किती आनंद झाला होता. नंतर हळूहळू कानातले, बांगड्या वगैरे हौसेने करून दिल्या. परत राहुलचे शिक्षण सुरू झाले. राहुल तसा हुशारच ग. त्याला शिक्षणासाठी फारसा खर्च आला नाही, पण फी भरणे फार जड जायचे. अशातच एकदा राहुलला फी भरण्यासाठी पैसे नव्हते. मग मी माझ्या बांगड्या दिल्या. त्यांना खूप वाईट वाटले, पण मी म्हटले, आपले सोन्यासारखं पोर असल्यावर या सोन्याचा काय विचार करायचा. तुझे आईबाबा पाहिले की असे वाटते त्या जन्मी नाही तर नाही, पुढच्या जन्मी तरी मला असेच आईबाबा मिळावेत. सासूबाईंच्या डोळ्यातून पाणी आले. अहो मी आणि राहुल आहे ना आता. आधीच सगळं विस आधीचं सगळं विसरायचं. तुझ्याकडे मी माझं मन मोकळं केलं. खूप दिवसाचं मला साचलेलं होतं गं. अर्चनाला फार वाईट वाटले. सासूबाईंना माहेरचं सुख मिळालं नाही, किती वाईट वाटत असेल त्यांना. आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं. आपण त्यांना माहेरचं पूर्ण सुख नाही मिळवून देऊ शकत, पण थोडासा आनंद नक्कीच देण्याचा प्रयत्न करू शकतो. असे म्हणत ती स्वतःशीच पुटपुटली. तिच्या मनात एक कल्पना आली. तिला तिच्या कल्पनेचंच हसू आलं. सुट्ट्या संपल्यावर अर्चना आणि राहुल मुंबईला गेले. राहुल मल्टीनॅशनल कंपनीमध्ये इंजिनियर होता. घरी गेल्यावर अर्चनाने राहुलला आईची व्यथा सांगितली. ते ऐकून राहुलला फार वाईट वाटले. राहुल म्हणाला, अर्चना, माझ्या आईने खूप कष्ट केले गं. मला तिला खूप सुखात ठेवायचं आहे. मला तिला तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. हो ना, मी पण तोच विचार करते. मला पण एक कल्पना सुचली आहे. आपण त्यांचे आईवडील होऊ. अर्चना, काय बोलतेस तू? मला कळतंय, तुला कळतंय का मी काय म्हणते? हे बघ, या दिवाळीला आपण आईबाबांना आपल्याकडे बोलाव बोलावू आणि पहिला दिवाळी सण साजरा करतात ना तसा साजरा करूया. Thank you so much Archana. अरे thank you का काय म्हणतोस, ते माझे पण आहे आई बाबा. राहुल म्हणाला, बरं ठीक आहे. दिवाळी सणाला राहुल आईबाबांना घ्यायला गेला. आई म्हणाली, अरे राहुल, तुमच्याच तर पहिला दिवाळी सण नाही का? तुम्ही दोघे तुमच्या सासरी जाऊन या, नंतर आम्ही येऊ. अर्चनाने घ्यायला पाठवले, ती रागवेल मला, तुम्हाला यावंच लागेल. बरं बाबा, असं म्हणून दोघांनी तयारी केली. राहुल आईबाबांना घेऊन मुंबईला गेला. घरी गेला आणि बेल वाजवली. अर्चना ओरडली, अरे तिथेच थांबा. अर्चनाने आरती घेऊन आली आणि तिने दारात आईबाबांना ओळ ओवाळले. राहुलच्या आईला गहीवरून आले. अर्चना म्हणाली, हे बघा आई, हे तुमच्या मुलाचे घर तुमचेच आहे आणि तुमचे माहेर समजायचे. जसं आपण माहेरी राहतो ना तसं राहायचे आणि ला जे लागेल ते ऑर्डर करायचे. आणि राहुल आईचं ऐकायचं बरं का, राहुल तिला चिडवत म्हणाला. आणि हो, जावयावर पण लक्ष असू द्या सासूबाई, राहुलचे बाबा म्हणाले आणि सगळे हसायला लागले. अर्चना सासूबाईंना रोज गोड गोड करून खाऊ घालत असे. दिवाळीला आईला पैठणी आणि सोन्याच्या बांगड्या दिल्या. सासऱ्यांना पण छान ड्रेस दिला. भाऊबीजेला राहुलच्या सासरी चौघांना बोलावले. अर्चनाने आपल्या भावाला ओवाळले. अर्चनाची आई म्हणाली, ताई तुम्ही अर्चनाच्या बाबांना ओवाळून घ्या, आजपासून हे तुमचे भाऊ. राहुलच्या आईच्या डोळ्यात पाणी आले. तिने अर्चनाच्या बाबांना ओवाळले आणि त्यांनी ओवाळणीमध्ये छानसे गिफ्टसुद्धा दिले आणि म्हणाले, आम्ही दोघे आजपासून तुमचे बहीण भाऊ आहोत.
राहुलच्या आईला आई बाबा, बहीण भाऊ सगळ्यांचे प्रेम मिळाले. राहुलची आई आठ दिवस राहिली. अर्चनाने कधी मॉलमध्ये तर कधी हॉटेलमध्ये खूप फिरवलं. कधी पिझ्झा तर कधी पाणीपुरीचा बेत केला. दोघींनी खूप शॉपिंग केलं. त्यांना सलवारचे दोन तीन ड्रेस घेऊन दिले. सासूबाई म्हणाल्या, अगं अर्चना, मी कुठे घालते असले ड्रेस? आई, मला माहीत आहे तुम्हाला असे ड्रेस घालायला खूप आवडतात. त्यांना अर्चनाची ओढणी घेऊन स्वतःला निहारताना पाहिले होते. सासूबाई म्हणाल्या, बाकी काय म्हणतील लोकांचा विचार आपण नाही करायचा. तुम्हाला आवडते ना मग बस. माझी आई, तुमच्या मैत्रिणी घालतात ना असे कपडे. हो गं, तुझं बरोबर आहे. माझ्या मैत्रिणीसुद्धा नेहमी म्हणतात की तू ड्रेस का नाही घालत? मी त्यांना म्हणते मला आवडत नाही. हे बघ, सुरुवातीला परिस्थिती नव्हती आणि आता घातले तर लोक काय म्हणतील? अर्चनाच्या सासूबाईंनी खूप एन्जॉय केलं. जायच्या आदल्या दिवशी चौघे गप्पा मारीत बसले होते. अर्चना म्हणाली, आई बाबा, या उन्हाळ्यात आपण फिरायला जाऊया. सासूबाई म्हणाल्या, अगं तुमच्या दोघात आम्ही कशाला येऊ? अर्चना म्हणाली, आम्हाला तर काहीच अडचण नाही. आपण आता मैत्रिणीसारखे आहोत. आता तुम्हाला काही अडचण असेल तर बघा बुवा, तुमची दोघांची वेगळी ट्रिप अरेंज करून देते. अर अगं काय बोलतेस तू? आणि प्रेमाने म्हणाली, आई बाबा, दर दिवाळीला आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत दोघांनी यायचं आणि बाबांच्या सेवानिवृत्तीनंतर नेहमीसाठी इथेच राहायला यायचं. राहुलच्या आईच्या मनात विचार आला, कदाचित माझ्या आईने अर्चनाच्या रूपाने जन्म तर घेतला नसावा. विचार करता करता सासूबाईंच्या चेहऱ्यावर वेगळी चमक आणि हसू दिसत होते. ते बघून अर्चनाला भरून पावल्यासारखे वाटले. आपण बघतो सासू सुनेचं नातं कसं असतं, पण या दोघींकडे बघून असं वाटते की दोघींनाही समजून घेतलं तर सासू सुना देखील आई आणि मुलीसारख्या राहू शकतात. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.